आम्ही जर भगवंताचेच जर गुण गाणार नाही आहोत, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम असं जर समजा आम्ही समर्पणाने म्हणणार नाही, तुमच्यात अहंकार शिरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मुद्दाम नामस्मरण न करणाऱ्या लोकांना बघा, त्यांच्यात इतका इगो भरलेला असतो, ते शब्दा शब्दांमध्ये तुम्हाला जाणवेल हा इगोइस्टिक प्राणी आहे. त्यांचं चालणं, त्यांचं बोलणं, त्यांचं ऐकणं सगळं इगोमध्ये असतं. इतका भयानक आहे हा इगो, इतका भयानक आहे. इगो वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला होतो, आपल्याला तो कळवू पण देत नाही आहे की मला हे सगळं ज्याच्यामुळे मिळालेलं आहे त्याला सुद्धा मी आता किंमत देत नाही आहे. हे ते इगोला समजत नाही. नाही भगवंत आपल्याला साथ करू शकत नाही, भगवंत तुम्हाला मदत करू शकत. तुमचा इगो तुम्हाला बुडवल्याशिवाय राहणार नाही, तुमचा इगो तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही आहे. कुठे यदा कदाचित प्रसंग आला, तुमच्या मदतीला नाही कोणी येणार, तुम्ही आडवे आडवेच होणार. कारण तुमचा कर्म जे आहे ते कर्म जे आहे ते स्वार्थाने प्रेरित, त्यात भगवंत नाही आहे. म्हणून नामस्मरण केलं पाहिजे. कलियुगामध्ये, आजच्या काळामध्ये, आता कलियुग चालू आहे, इथे नामस्मरणाशिवाय पर्याय नाही आहे. म्हणून नामस्मरण केलंच पाहिजे. इगो डाऊन होतो.